नमस्कार मित्रांनो, आज आपण Nifty -Banknifty कशा पद्धतीने मुवमेंट दिली हे बघणार आहोत. तसेच उद्यासाठी निफ्टी आणखी बँक निफ्टी या दोन्ही इंडेक्सच्या कोणत्या रेंज आपणासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात हे आपण एकदा बघून घेणार आहोत. चला तर मग चार्टवरती. मित्रांनो, डेली टाइम फ्रेमवरती निफ्टी इंडेक्स बघितल्यास निफ्टीने आज 24,164चा एक हाय लावलेला आहे. कालच्या कॅन्डलला इनगल्फिंग करणारी एक नवीन ग्रीन कॅन्डल आज बनवलेली आहे. एकूणच निफ्टी स्ट्रॉंग बुलिश असल्याचे दिसून येते. अशा वेळेला आपण गेले 2 ते 3 दिवसांपासून डिस्कस केल्याप्रमाणे ज्या वेळेला बुलिश ट्रेड घ्यायचा असेल त्यावेळेला आपण क्वांटिटी पूर्ण घेणं अपेक्षित आहे. तर जेव्हा मार्केट बेरिश होईल त्यावेळेला अर्ध्या क्वांटिटीने ट्रेड घेणं अपेक्षित आहे, कारण की ओव्हरऑल ट्रेंड जो आहे तो बुलिश असल्यामुळे बेरिश ट्रेंड हा तात्पुरत्या स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. आपण 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती आजचं ट्रेड्स बघूयात. पाठीमागे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे निफ्टीचा 24,160चा जो हाय आहे तो हाय निफ्टीने आज रिस्पेक्ट केलेला आहे. तसेच आपण कालच सांगितल्याप्रमाणे शुक्रवारच्या क्लोजला निफ्टीने सपोर्ट घेऊन रिव्हर्सल मारलेला दिसून येतोय. अशा वेळेला मी नेहमी वारंवार हे सांगत असतो की आपणाला ट्रेडिंग करताना कालच्या दिवसाचा ओपन, कालच्या दिवसाचा हाय, कालच्या दिवसाचा क्लोज आणखी कालच्या दिवसाचा लो हे 4 पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. विशेषतः इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांनी हे 4 पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण बघू शकतोय की निफ्टीने आज शुक्रवारचा जो क्लोज आहे तिथेच बरोबर ओपन झाला. निफ्टी तिथून रिव्हर्सल घेतलेला आहे. आणखी एक चांगली जो एक 50 ते 60 पॉईंटची मुवमेंट दिलेली दिसून येते. अशा वेळेला आपण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर मार्केट क्लोजिंगला सपोर्ट घेत असेल, रिव्हर्सल येण्याची शक्यता असते. अशा वेळेला आपण ट्रेड करताना चांगला प्रॉफिट मिळू शकतो आपल्याला, तसेच चांगला रिस्क रिवॉर्डनं ट्रेडिंग करू शकतो. आज उद्यासाठी आपणाला जो लो आहे तो सर्वसाधारण 23,987 म्हणजे 24,000 हा सपोर्टचं काम करणार आहे. तसेच उद्या ट्रेडिंग करत असताना मार्केट आज इनगल्फिंग कॅन्डल बनवली असल्यामुळे उद्या सुद्धा शक्यतो मार्केट बुलिश असण्याची शक्यता आहे. अशा वेळेला आपण बुलिश ट्रेड घेण्यास प्राधान्य देणं गरजेचं आहे. आज मार्केटचा क्लोज 24,123 आहे, तो उद्या महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. तसेच डाऊन साईडचा विचार केल्यास मार्केट 24,100, 24,050 ह्या रेंज आहेत, या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर उद्या अपसाईडचा विचार केल्यास 24,200, 24,250, 24,200 या रेंज महत्वाच्या ठरणार आहेत. आपण अपसाईडचा विचार केल्यास आतापर्यंत मार्केट ऑल टाइम हायला असल्यामुळे आपणाला पाठीमागच्या रेंज बघता येत नाहीत. अशा वेळेला जे psychological round figure support resistance आहेत ते बघूनच आपण Trading करणं गरजेचं आहे. बँक निफ्टीचा विचार करूयात. डेली टाइम फ्रेमवरती पाहिल्यास बँक निफ्टीने एक स्ट्रॉंग अपट्रेंड नंतर एक रिव्हर्सल पॅटर्न टाईप कॅन्डल्स बनवलेल्या होत्या. आपण याला इव्हिनिंग स्टार कॅन्डल्स म्हणू शकतो. परंतु आजची जी ग्रीन कॅन्डल बनलेली आहे ती पाहता बँक निफ्टी अजूनही बुलिश असल्याचं दिसून येते. परंतु ज्यावेळेला आपण कंपॅरिझन बँक निफ्टी आणखी निफ्टीची करतो त्यावेळेला निफ्टीपेक्षा बँक ही वीक असलेली दिसून येते. गेले 2 ते 3 दिवसांपासून बँक निफ्टी वीक आहे, पण निफ्टी मात्र खूप स्ट्रॉंग स्ट्रॉंग असल्याचे दिसून येते. याचा अर्थ बँक निफ्टीमध्ये थोडंसं बाईंग कमी होतंय, पण निफ्टी आणखी इतर स्टॉक्समध्ये मात्र बाईंग चांगलं होताना दिसून येते. त्यामुळे निफ्टी इंडेक्स सध्या बुलिश आहे. आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आज एक ग्रीन कॅन्डल बनलेली आहे. निफ्टी प्रमाणेच बँक निफ्टी हा इंडेक्स सुद्धा आज कालच्या म्हणजे शुक्रवारच्या क्लोजिंगलाच ओपन झाला होता. त्याने सुद्धा कालचा क्लोजची जी रेंज आहे ती ब्रेक करून डाऊन साईड जाण्याचा प्रयत्न केला. आपल्या डाऊन साईडला मार्केट जाण्याचा प्रयत्न झाला, परंतु 52,200 हा आजचा जो लो आहे तिथं चांगला सपोर्ट घेऊन मार्केटने पुन्हा रिव्हर्स मारलेला आहे. आणखी 52,500 म्हणजे एक सलग 300 पॉईंटची मुवमेंट दिली. तर अशा वेळेला आपण हा ट्रेड घेणं अपेक्षित होतं. यानंतर मार्केट दिवसभरामध्ये साईडवेज राहिलेले दिसून येते. बँक निफ्टीने आज 52,650चा एक हाय लावलेला आहे. हा हाय आपल्याला उद्यासाठी खूप महत्वाचा ठरू शकतो. आपण उद्या Trading करत असताना आजचा जो लो आहे 52,200, त्यानंतर आजचा जो हाय आहे 52,600, आणखी आजचा जो क्लोज आहे 52,500, या रेंज आपल्याला महत्वाच्या ठरू शकतात. अपसाईडचा विचार केल्यास उद्या जर मार्केट बुलिश राहिलं तर कालचा जो हाय आहे 53,000 तसेच 53,200 या ज्या रेंज आहेत ह्या उद्यासाठी महत्वाच्या रेजिस्टन्सच्या काम करणार आहेत. इथे गेल्यानंतर मार्केट कॅन्डल्स बनवते, यानुसार आपण ट्रेड घेणं अपेक्षित आहे. मित्रांनो, बँक निफ्टीसाठी आपण बघू शकतो 53,200, 53,000, 52,600, 52,500 आणखी 52,200 या रेंज आपल्याला उद्यासाठी महत्वाच्या ठरणार आहेत.